ही आहे अमृता.
नमस्ते.
हॅलो, कसे आहात? मस्त ना? मस्त राहा, मजेत राहा आणि सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सव्वीस जानेवारी. सर्वांना हॅपी रिपब्लिक डे. तर बघा, घराबाहेर माझ्या मस्त अशी लहान पोरांची रॅली निघाली होती शाळेतली. तर त्यांना पाहून असं मस्त असं लहानपणाची आठवण आली. तर म्हटलं थोडासा शूट करून घ्यावा. तर बघा किती छान वाटते. तर तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आज कोण येणार आहे. तर आज माझ्या मैत्रिणी येणार आहेत. मी खूप हॅपी होती की खूप वर्षांनी आम्ही भेटतोय. कसं व्हॉट्सअपवर किंवा कॉलिंगवर आपलं बोलणं होतच असतं, पण कसं प्रत्यक्षात भेटणं आणि व्हॉट्सअप कॉलिंगवर बोलणं ही हे वेगळंच असतं अनुभव. तर व त्यांना मी माझ्याच घरी बोलवलं होतं की म्हटलं चला माझ्याच घरी या, आपण भेटूया, त्यानिमित्ताने आपली भेट पण होईल. तर लग्न झाल्यापासून मी नवी म्हणजे पहि पहिल्या वर्षीच भेटली होती, ते पण दोन तीन वर्षापूर्वी भेटली होती. मला असं आठवते तर दोन दोन तीन वर्षापूर्वीच भेटली होती. ते पण दिवाळीला मी माझ्या माहेरी गेली होती, त्यानिमित्ताने आमची भेट झाली होती. तर म्हटलं थोड्याशा जाळ्या बिळ्या आहेत घरातल्या, तर थोडं दिसत होत्या मला, तर म्हटलं काढून टाकावा. तर लगे हात, तर मग त्याची पण साफसफाई झाली. आणि तसं तर मी सतत जिथं हात फिरेल तिथं मी साफसफाई माझी चालूच असते. पण म्हटलं दिसताय तर थोकं म्हणजे हप्त्याने जरी मी साफसफाई केली ना तरी पण हप्त्या हप्त्याभराच्या नंतरला ते जाळ्या दिसतातच मला. तर मग लगे हात मी लगेच ते साफ करून घेतलं. आणि बघा मी असे गाणे लावून घेतले होते आणि गाणे लावल्यावर जी अंगात एनर्जी येते, मी तर <laughs> टी व्हीला अशी गाणे लावून बसते आणि गाणे लावून मग माझे कामांची सुरुवात करत असते. तर बघा असे पटापट पटापट मी झाडूच मारून घेतला आहे. हॉल पूर्ण असा क्लीन केला आहे. हॉल झाल्याच्या नंतरला आता मी किचनमध्ये गेले, तर मग किचनची सगळी साफसफाई वगैरे करून घेतली.
अशा प्रकारे माझं सगळं असं काम झालेलं आहे. तर बघा मी मस्त अशी फ्रेश झाली आहे, साडी वेअर केली आहे. तर खूप खुश होते मी की माझ्या खूप दिवसांनी माझ्या मैत्रिणी येणार आहेत. तर पटापट म्हटलं पटकन असं आवरून घ्यावं. मला ना सामान पण आणायचं होतं. माझ्या मैत्रिणीसाठी मस्त अशी बिर्याणी करणार होते. त्यांना माझ्या हातचं जेवण खूप आवडतं. तर म्हटलं त्या म्हटल्या की पिया मस्त आम्हाला काहीतरी असं तुझ्या हातचं बनव. तर म्हटलं चला बिर्याणी बनवा, आज असा पण संडे आहे तर बिर्याणी बनवावी. पण झालं असं की बिर्याणीचा व्हिडिओ काही शूट झाला नाही आहे, कारण की माझ्या मैत्रिणी त्यामध्ये कम्फर्टेबल होत नव्हत्या. तर जेवढं शक्य होईल तेवढं मी त्यांचा व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न केला. पण नंतरला आम्ही खूप अशा लहानपणीच्या गप्पा गोष्टी वगैरे करत बसलो. खूप म्हणजे ना आमचा वेळ कसा निघून गेला काहीच कळलं नाही. त्या आल्या होत्या बारा एक वाजेपर्यंत आल्या होत्या. त्यांना मी खाली चौकामध्ये घ्यायला गेली होती, त्यांना माहिती नाही इकडचं. तर मग कॉल आला, मी खाली गेले, त्यांना चौकामध्ये घ्यायला गेले. त्यानंतरला मला बऱ्याच अशा काही गोष्टी घ्यायच्या होत्या, म्हणजे बिर्याणीसाठी जे जे काही लागणाऱ्या वस्तू आहेत. म्हणजे मी आदल्या दिवशी गेले नव्हते, कन्फर्म नव्हतं. मैत्रिणीचं कसं म्हणजे आमचा प्लॅन आम्ही असा करतो आणि दुसऱ्या दिवशी लगेच फ्लॉप होऊन जातो. तर म्हटलं पहिले ह्यांना सकाळी निघल्या की मी तशी मी मार्केटमध्ये घ्यायला जाईल. आणि संडे असल्या कारणाने कसं प सकाळी सकाळी सगळ्या गोष्टी पटकन अवेलेबल मिळतात. तर मग गेली खाली, चिकन वगैरे घेतलं आणि मग ज्या काही गोष्टी लागतात, मसाले वगैरे, काकडी वगैरे, आणि त्यांच्यासाठी पण थोडासा असं नाश्ता वगैरे घेतला. म्हटलं पोरी <laughs> क कधी ती बिर्याणी बनेल वगैरे. तर ते आल्यानंतरलाच मी बिर्याणीला सुरुवात केली, कारण की मी खूप माझा सगळा वेळ तर माझ्या कामातच निघून गेला, तर काही कळलंच नाही. मग मी बघा रेडी झाली, तर असं साडी वगैरे दाखवते कशी दिसते मी साडीवर. तर ही माझी खूप फेवरेट साडी आहे, की जुनी झाली आहे पण मला खूप अशी अटॅचमेंट आहे या साडीमध्ये, कारण की माझ्या नवऱ्याने घेतलेली साडी आहे. तर खूप भारी वाटते बघा. आणि बघा घर क्लीन झाल्याच्या नंतरला किती असं प्रसन्न असं वाटतं बघा. तर मला खूप भारी वाटत होतं की जेव्हा असं घर फ्रेश झालं ना की मला असं माइंड पण माझं खूप असं फ्रेश होतं आणि खूप असं हॅपी हॅपी वाटतं. आणि त्यानंतर माझ्या मैत्रिणी पण येतात तर मी खूपच हॅपी होती. तर हे माझा आम्ही लग्नानंतरला शिर्डीला गेलो तेव्हाचा फोटो आहे. तर मी बघा हे द- दोऱ्यांचं तोरण आहे, तर ते मी लावलं होतं. किचन वट्टा माझा असा क्लीन करून ठेवला आहे. स्वस्तिक. भांडे वगैरे घासून काढले होते, तर ते मी गॅलरीमध्ये ठेवले होते नितळ व्हायसाठी. तर बघा, आणि त्यानंतरला बेडरूम <laughs> आणि हा माझा स्टँड आहे, त्याच्यावर मी ठेवत असते मोबाईल. आणि हे बघा टेबल वगैरे साफ करून घेतलं. हे मी असं शोपीचे लावलेलं आहे. तर बेड वगैरे गॅलरी धुवून घेतली. गॅलरी पण बघा किती मस्त वाटते असं, आणि ऊन पडले तर अजून भारी वाटतं. आणि टॅन टॅन देखो मेरे घर में कोण आया.
चलो. या मग कशाला?
त्या अनकम्फर्टेबल फील करत होत्या, म्हणते पिया नको नको आमचा शूट नको घेऊ, पण मी तरी त्यांचा शूट केलाच आहे.
अरे हाय का तर करा. हा.
आणि त्यांना इतकं भारी वाटत होतं ना माझ्या घरी आल्यावर. तर बघा ते सगळं माझं घर बघत होत्या, गॅलरी बघत होत्या की वाव पिया किती मस्त आहे. आणि बघा <laughs> मी त्यांचा शूट क-, करत होती तर त्या लगेच आरशामध्ये जाऊन बघत होत्या की ठीक आहे ना आमचं होतं. तर म्हणतात की नको आमचं नको घेऊस व्हिडिओ वगैरे. आणि ॲक्च्युली इकडं बघा सगळ्यांनी जीन्स वन पीस वगैरे घातले, दोघी जणींनी जीन्स घातले आणि एकीने वन पीस. तर मग आमचं काय चालू आहे, मी त्यांच्यामध्ये साडी नेसली होती. तर मी बघा आता त्यांना काय विचारते.
अगं हो, तू दिसतंय झूम करून. मी मी हे दिसते, मी काढू का ड्रेस? ड्रेस काढू का?
स्टॉप करतो, डिलीट कर.
हा, थांब थांब दोन मिनिटं.
तर मी लगेच असा लगेच ड्रेस घालून आली. मग आम्ही केला नाश्ता. मग त्यांच्यासाठी समोसे वगैरे घेऊन आली होती. म्हटलं का एक तर टीचर आहे, तर ती सकाळीच गेली होती शाळेमध्ये, शाळेमधून जाऊन मग ती माझ्या घरी माझ्या घरी आली होती. तर मग म्हटलं की पहिले त्यांना नाश्ता वगैरे देते आणि मग त्यानंतरला स्वयंपाकाला लागते. आणि स्वयंपाक बघा आम्ही असा नाश्ता केला आहे.
नाश्ता झाल्याच्या नंतरला बघा मी मस्त अशी बिर्याणी केली, पण बिर्याणीचा मी शूट घेतला नाही, कारण की ना आम्हाला खूप अशा गप्पा मारायच्या होत्या, तर आमचा दोन तीन तास आमचा गप्पामध्येच गेला. आम्ही खूप अशा गप्पा वगैरे केल्या आणि मग नंतरला आम्ही मस्त असा बिर्याणीवर ताव मारला. आणि इथं या पोरी बघा आता खाऊन अशा सुस्तावल्यात की एक एकीने तर माहिती आहे का लगेच खाली पडून घेतली. म्हटली तुम्ही काय पण करा, आता मी जरा पडते. <laughs> तर म्हटली पिया टाकू नको. <laughs> आता माझा व्हिडिओ बघितल्यावर ती एवढी हे करणार आहे मला. ही आहे अमृता.
नमस्ते.
<laughs>
लग्नाला या पूजाच्या पूजाच्या लग्नाला या.
तर ही माझी कॉलेजची मैत्रीण आहे, ही आहे स्कूल फ्रेंड, ही आहे पूजा आणि ही आहे प्रियंका.
अरे टाकते टाकणार ते.
ही मा-, ही पण माझी कॉलेजची फ्रेंड.
या.
<laughs> ही, ही, ही खूप मस्तीखोर फ्रेंड आहे. <laughs> आम्ही असे खूप असे रील्स वगैरे काढले, खूप असे फोटो वगैरे काढली, मस्ती केली, खूप साऱ्या अशा गप्पा मारल्या. कसा दिवस निघून गेला काहीच कळलं नाही. तर तुम्हाला माझा व्हिडिओ हा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आत्तासाठी बाय बाय, धन्यवाद.